आमदार जयकुमार रावल यांना भाजपाच्या वतीने पुनश्च मंत्रिपदाची संधी. देवेंद्र फडणवीस यांच्या शासनातील मंत्र्यांचा शपथविधी सोहळा आज सायंकाळी नागपूर येथे पार पडला. या शपथविधी सोहळ्यामध्ये 40 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र यात नंदुरबार जिल्ह्याला स्थान मिळू शकले नाही. असे असले तरी नंदुरबारपासून काही अंतरावर असलेल्या दोंडाईचा येथील रहिवासी तथा शिंदखेडा मतदारसंघातून विजयी झालेल्या जयकुमार रावल यांना भाजपाच्या वतीने मंत्रिपदाची संधी प्राप्त झाली आहे. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तो क्षण.
Shri Jaykumar Nayan Kunwar Jitendra Singh Rawal.
मी
वीर शिरोमणी महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी महाराज सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो. मी जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशा कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कळविणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.